नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
नगरसेवक गणेश काकडे व सिद्धार्थ दाभाडे यांच्या उपस्थितीत स्वामी याग भक्तिभावात संपन्न. तळेगाव दाभाडे येथील अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित यांच्या वतीने श्री दत्त जयंती निमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताह अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर दरम्यान भक्तिभावात सुरू झाला आहे. या पवित्र सप्ताहाचे आयोजन सौ सारिका गणेश काकडे यांच्या सौजन्याने श्री स्वामी समर्थ मंदिरासमोर समर्थनगर डी पी रोड येथे करण्यात आले आहे. दररोज सामुदायिक गुरुचरित्र वाचन, स्वामींची आरती, विविध याग यामुळे परिसरात दिव्य आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले असून दोन हजार पाचशेपेक्षा अधिक माता भगिनी व सेवेकरी सहभागी होत आहेत. तीस नोव्हेंबर रोजी नित्य स्वाहाकार व स्वामी याग नगरसेवक गणेश काकडे आणि सिद्धार्थ दाभाडे यांच्या उपस्थितीत पार पडले. तसेच सामुदायिक आरती महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संतोष दाभाडे पाटील व प्रभाग तीनचे उमेदवार सिद्धार्थ दाभाडे यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आले. दिंडोरी प्रणित गुरु परंपरेत मागील पन्नास वर्षापासून अखंड नाम जप यज्ञ संकीर्तन सुरू असून कोट्यावधी जपाद्वारे समाजामध्ये सद्भाव, शांती व आध्यात्मिक उन्नतीचा संदेश पोहोचवला जात आहे. भक्तांच्या उत्साही सहभागाने तळेगावात दिव्य वातावरण निर्माण झाले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.